नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. वंचित बहुजन आघाडीचे ठाणे जिल्ह्याचे नेते सारंग थोरात यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना दप्तर वाटप करून खाऊचे वाटप केले. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. उल्हासनगर शहरातील शासकीय वसतिगृह व शासकीय अपंग मुलांचे बालगृह येथे विद्यार्थ्यांना टी शर्ट, खाऊ व बुद्ध कॉलनी येथील गोरगरीब शालेय विद्यार्थ्यांना दप्तर वाटप करून वंचित बहुजन आघाडीचे ठाणे जिल्हा नेते सारंग थोरात यांनी आपला वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. उल्हासनगर कॅम्प क्रमांक 4 येथील सुभाष टेकडी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून वंचित बहुजन आघाडीच्या पक्षाचे जनसंपर्क कार्यालय वंचित बहुजन आघाडीचे ठाणे जिल्हा नेते सारंगजी थोरात यांनी आपला वाढदिवस साजरा केला. यावेळी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी उल्हासनगर शहर जिल्हाध्यक्ष शेषराव वाघमारे, ज्येष्ठ नेते दिवाकर खळे, प्राध्यापक सुरेश सोनवणे, उपाध्यक्ष प्रकाश इंगळे, संघटक प्रकाश शिरसाट, सहसचिव सुनील इंगळे, महेंद्र अहिरे, किशोर पाटील, वार्ड अध्यक्ष दीपक आढाव, युवराज भगत, bharat थोरात यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
उल्हासनगर शहरात वंचित बहुजन आघाडीचा आज काही जो उत्साह दिसतोय त्याच्यामध्ये आमचे ठाणे जिल्हा नेते सारंगजी थोरात साहेब, उल्हासनगर शहर अध्यक्ष शिवाजी वाघमारे व आमची सर्व तरुण युवा पिढी यांचं खूप मोठं योगदान आहे. आणि त्या माध्यमातून आज सारंग थोरात साहेबांचा वाढदिवससुद्धा आहे. तर या निमित्ताने आज आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना खाऊ, फळं, त्याचप्रमाणे युनिफॉर्म, ड्रेसचं वाटप केलेलं आहे. शाळा आणि कॉलेजच्या विद्यार्थ्यांना आम्ही सॅक्स वाटतो आहे, 1000 विद्यार्थ्यांना आम्ही सॅक्स वाटतो आहे. तर आज असं आहे की वंचित दारोदारी आणि घरोघरी पोहोचण्यामध्ये जे काही महत्त्वाचं योगदान आहे ते आमचे आदरणीय सारंगजी थोरात साहेब हे एक दानशूर व्यक्तिमत्व आहे आणि तळागाळातील प्रत्येक छोट्या मोठ्या व्यक्तीला सोबत घेऊन चालण्याचं त्यांचं जे काम आहे ते खरंच आनंदाचं आहे. आणि आज त्यानिमित्ताने आज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आम्ही सगळे जमलेलो आहोत आणि अंबरनाथ विधानसभा क्षेत्रामधून वंचित बहुजन आघाडीचे ते भावी आमदार असतील याच्याविषयी कोणाच्याही मनात शंका नाही आहे आणि ते बहुमताने निवडून येतील. आज एवढी आम्ही ताकद या शहरामध्ये केलेली आहे. अंबरनाथमध्ये सुद्धा वंचितची ताकद खूप मोठी आहे आणि ह्यावेळेस आम्ही इतिहास घडवणार आहोत की अंबरनाथ विधानसभासोबतच उल्हासनगर महानगरपालिकेत वंचित बहुजन आघाडी जास्तीत जास्त प्रतिनिधी, नगरसेवक आम्ही निवडून देऊ अशी आशा व्यक्त करतो आणि त्यांना पुन्हा उल्हासनगर शहरतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमचे ठाणे जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते सारंगजी थोरात साहेब यांचा वाढदिवस आहे.
आणि उल्हासनगरमध्ये सर्व शहराच्या वतीने, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या वतीने आज आम्ही हा धुमधडाक्यात वाढदिवस साजरा करत आहोत. आणि सध्या आता आम्ही हे बालगृह या ठिकाणी आहोत सुभाष टेकडीला. तिथं आम्ही मुलांना टी शर्ट, बिस्किट आणि खाऊचं असं वाटप केलेलं आहे. आणि यानंतर संध्याकाळी पण वेगळे वेगळे प्रोग्राम आहेत, कार्यक्रम आहेत. संध्याकाळी बॅग वाटप आहे व काही सभासद नोंदणी आहे पक्षाची. असे अनेक कार्यक्रम संध्याकाळी 10 वाजेपर्यंत हे कार्यक्रम आहेत. तर मी सारंगजी थोरात साहेब यांना माझ्या वाघमारे कुटुंबाच्या वतीने, शहराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. आणि येणाऱ्या विधानसभेला साहेबांचा आम्ही आता विडाच उठवलेला आहे की प्रचंड मताने त्यांना आम्ही या ठिकाणी आमदार करणार आहोत आणि ही जी आमदारकी आहे ही बाळासाहेब आंबेडकरांना आम्ही भेट देणार आहोत.
वंचित बहुजन आघाडीचा.